जटाटवीगगज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकां डमट्टमट्टमन्निनादमट्टमर्वयं चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव शिव। जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्मलिं प्रदर्जनी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रतिक्षणम्. ॐ नमः शिवाय.
भगवान परशुरामाने समुद्र हटवून निर्माण केलेली ही निसर्गरम्य भूमी म्हणजे kokan. sindhudurg जिल्हा नैसर्गिक सौंदर्याने संपन्न असलेला हा भाग आध्यात्मिक क्षेत्रामध्ये सुद्धा संपन्न आहे. अनेक देवी देवतांची आद्यस्थान असलेला आपला sindhudurg जिल्हा आणि याच देवी देवतांच्या साधू संतांच्या भूमीमध्ये आपण वावरतो. आजही त्यांनी घालून दिलेल्या रूढी परंपरा जपतो, मानतो. ही आपल्या sindhudurgची संस्कृती. आज आपण live in Maharashtra news चॅनलच्या माध्यमातून जत्रोत्सवाची परंपरा जपणाऱ्या सावंतवाडी तालुक्यातील तळवडे गावचे श्रद्धास्थान असलेले जागृत नवसाला पावणाऱ्या श्रीदेव DALKAR देवस्थानाचा महिमा सांगणारी विशेष आख्यायिका पाहणार आहोत. तळवडे sindhudurg जिल्ह्याच्या सावंतवाडी तालुक्यातील सुखी समृद्ध असं आदर्शवत गाव. माडा फोफळींच्या बागा, आंब्याच्या बागा आणि प्राचीन मंदिरामुळे या गावाला एक वेगळी ओळख मिळाली आहे. सुमारे नऊ ते दहा हजार एवढी मोठी लोकसंख्या असणारं सावंतवाडी तालुक्यातील तळवडे हे गाव मळगाव रेल्वे स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर व सावंतवाडी वेंगुर्ला मार्गावर वसलेलं आहे. विशेष म्हणजे सांगायला गेलं तर गावाला शहरीकरणाचा दर्जा प्राप्त झाला असून सावंतवाडी तालुक्यातील सर्व सुख सोयी सुविधांयुक्त असं हे गाव. कात उद्योजक, आंबे बागायतदार, मोठे मातब्बर व्यवसाय, शेती व्यवसाय या सगळ्या गोष्टींमध्ये अग्रेसर असणारं मोठं गाव म्हणजे तळवडे. sindhudurg जिल्ह्यातील सांस्कृतिक, कला, क्रीडा, साहित्यिक, सामाजिक क्षेत्रात तळवडे गावाचं नाव नेहमीच अग्रेसर राहिलं आहे.
सिद्धेश्वर देव म्हणजे साक्षात शंभू महादेवाचं रूप. श्रीदेव सिद्धेश्वर तळवडे गावचं ग्रामदैवत. महादेवाची उपदैवतही आहेत. त्यात तळवडे गावचं आणखीन एक जागृत नवसाला पावणारं आगळं वेगळं देवस्थान म्हणजे श्रीदेव DALKAR Devasthan. तळवडे येथील म्हाळीवाडीतील झाडांच्या गर्दराईत जागृत श्रीदेव DALKAR देवाचं आद्यस्थान आहे. वैशिष्ट्य म्हणजे जाणकारांच्या माहितीनुसार श्रीदेव DALKAR देवाचं पाषाण हे रुजीव पाषाण आहे. भल्या मोठ्या घनदाट वनराईने आच्छादलेल्या या म्हाळीवाडीत श्री DALKAR देवाचं प्रस्थान असल्याने गावात चैतन्य पाहावयास मिळतं. नामात ज्याच्या शक्ती संपदा, नष्ट होतील दुःखे आपदा. जेव्हा जेव्हा येती संकटे भारी, धावून येतो तो पळभरी. भक्तांच्या संकटी करतो सांभाळ, तळवडे गावचा तो देव DALKAR, तो देव DALKAR. श्रीदेव DALKAR नमो नमः, श्रीदेव DALKAR नमो नमः. तळ कोकणात बरीचशी शिवशंभूची देवालये पाहावयास मिळतात. वेगवेगळ्या भागात शिवशंभूच्या वेगवेगळ्या स्वरूपात वेगवेगळ्या नावाने तो ओळखला जातो. त्याचप्रमाणे sindhudurg जिल्ह्याच्या सावंतवाडी तालुक्यात तळवडे या गावात शिवशंभूचं एक स्वयंभू स्थान आहे आणि या स्थानाला तळवडे या गावात श्रीदेव DALKAR या नावाने ओळखलं जातं. DALKAR देवाचा महिमा अगाध आहे. जागृत देवस्थान, नवसाला पावणारा, हाकेला धावणारा अशी या देवाची ख्याती सर्वदूर पसरली आहे. श्रीदेव DALKAR हे शिवशंकराचं स्वरूप आहे. अत्यंत जाज्वल्य, सोवळं, सात्विक आणि सोज्वळ अशी या देवाची ख्याती आहे. इथे प्रत्येकाच्या मनात या देवस्थानाबद्दल भीतीयुक्त आदर आहे. देव सर्वांना सुख.
मंडप उभारला जातो. वैशिष्ट्यपूर्ण बैठक व्यवस्था केली जाते. पूर्ण परिसर फुलांच्या माळांनी सजवला जातो. संपूर्ण परिसर आकर्षक विद्युत रोषणाई करून सजवला जातो. त्यामुळे संपूर्ण परिसर उजळून निघतो. यावेळी देवाला नवस बोलण्यासाठी, नवस फेडण्यासाठी गोवा, कर्नाटक, मुंबई आणि जिल्ह्यातील, परजिल्ह्यातील, पंचक्रोशीतील असंख्य भाविक या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने येतात. तसेच चेंदवणकर ढोल पथक देखील बोलवण्यात आले होते. यंदा जत्रोत्सवाच्या दिवशी रात्री दहा वाजता पाहुण्यांचा सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी सर्वांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सर्वांचं आदरातिथ्य करण्यात आलं. अनेक मोठ्या मोठ्या हस्तींनी कार्यक्रमाला येऊन श्री DALKAR देवाचा आशीर्वाद घेतला. दरवर्षी विशेष सांस्कृतिक कार्यक्रम हा या जत्रोत्सवाचं खास वैशिष्ट्य असतं. यावर्षी सुप्रसिद्ध सिनेतारक संजय खापरे यांचा डोंट वरी हो जाएगा हा धमाल विनोदी नाटकाचा नाट्यप्रयोग सादर करण्यात आला. यावेळी वैशिष्ट्यपूर्ण सांस्कृतिक कार्यक्रमासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. एवढा मोठा सिनेस्टार तळवडे गावात येऊन नाट्यप्रयोग सादर करतो, श्री DALKAR देवाला नतमस्तक होतो आणि हा नाट्यप्रयोग थेट पाहण्याची संधी भाविकांना मिळावी ही DALKAR देवाचीच कृपा म्हणावी लागेल. प्रथेप्रमाणे यंदाही रात्र उशिरा म्हणजेच दोनच्या सुमारास नाईक मोचीमाडकर दशावतार नाट्य मंडळाने नाट्यप्रयोग सादर करून सकाळी जत्रोत्सवाची सांगता करण्यात आली. दरवर्षी या सर्व कार्यक्रमाचं आयोजन नियोजन बंड्या परब व कुटुंबीय मोठ्या श्रद्धेने करत असतात. जत्रोत्सवाला तळवडे गावात वेगळंच उत्साहाचं वातावरण पाहावयास मिळतं. आधी महिनाभर जत्रोत्सवाची तयारी करण्यास सुरुवात केली जाते. म्हाळेवाडीतील व परब कुटुंबातील तरुण मंडळींचा मोठा हातभार असतो. विशेष म्हणजे आलेल्या पै पाहुण्यांचा स्वागत समारंभ, आदरातिथ्य स्वतः बंड्या परब भव्य रंगमंचावर बोलून करतात. या कार्यक्रमासाठी बंड्या परब यांचं सहकारी मित्रपरिवार तेवढ्याच उत्साहानं, जबाबदारीनं स्वतःकडे दिलेली जबाबदारी पार पाडत उत्सव मोठ्या भावपूर्ण वातावरणात आणि मोठ्या श्रद्धेनं साजरा करतात. यावर्षी स्वतः आपल्या आजोबांच्या पिढीनं जे जोपासलं तेच आपल्या सर्व पुढील पिढीनेही पाळलं पाहिजे. आपल्या दारी आलेल्या पै पाहुण्यांचा आदर सत्कार हा आपणच केला पाहिजे, असं बंड्या परब यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलं.
एक असणारे मा मान्यवर यांचा मी स्वागत करणार नाही, मी नमस्कार करणार, कारण माझ्या कार्यक्रमाला नाही आहे बाबा, आपल्या देवाच्या जत्रेला आमच्या सर्वांच्या भक्ताच्या आकेला जाऊन आलेले माणसं आहेत, त्याच्यामुळे मी त्यांचं स्वागत करणार नाही. स्वागत केल्यानंतर नाता तुटणार, समजलं. स्वागत हे कोणतं करायचं असं पाहुण्याचं करायचं आहे. ते माझे सगळे बसलेले मित्रमंडळ हे माझे मित्र आणि माझे भाऊ आहेत असं मी म्हणून त्यांना बोलवलं आहे. फक्त मी का सांगतो इथं, मी जेव्हा तर हे बोलवण्याचं कारण काय असेल तर माझ्या आजोबांनी सांगितलं होतं, जेव्हा तो तू कार्यक्रम कुठचाही केला असेल तर ते जेव्हा तो कार्यक्रम जेव्हा तर साधिकपणाचा असेल असेल तर त्याला फक्त एकच काय करायचं आहे, सत्यनारायणाची पूजा घातली असली तर पाच जणांना आमंत्रण द्यायला पाहिजे आणि पाच जणांना जेवण तरी वाढलं पाहिजे. ते जेवण वाढल्यानंतर सत्यनारायण पावतो असं मला माझ्या आजोबांनी आणि माझ्या पूर्वजांनी सांगितलं होतं. म्हणून यांच्याकडे मी त्या पद्धतीने त्या भावनेने गेला आहे. कुठच्या तऱ्हेची आशा आणि कुठच्या तऱ्हेची अपेक्षा ठेवून गेलं नाही, समजलं काय. त्याच्यामुळे येणारे माझे आहेत, त्या आजोबांनी सांगितलं त्याला पाच जणांना जेवण घालणार, ते येणारे आहेत ते देव आहेत, म्हणून मी यांना देव म्हणून मी त्यांना नमस्कार करतो. त्याच्यामुळे मी त्यांच्या पद्धतीने मी त्यापर्यंत पोचलेलो आहे. sindhudurg आत राजापूरपर्यंत गोव्यापर्यंत मी गेलो आहे, पण कशाला गेलो आहे, माझी अपेक्षा ठेवून गेलं नाही. माझ्या आजोबांनी मला शिक्षण दिलं, त्याच्यामुळे मी त्यापर्यंत पोचलेलो आहे. त्याच्यामुळे येणारे माझे देव आहेत. बसला तो दोन नंबर देव असं मी म्हणत नाही, पण तोही माझा देव आहे आणि हे माझे देव आहे. त्याच्यामुळे मला मी लहानाचा मोठा झालो तो ह्या देवाच्या आशीर्वादाने झाला आहे आणि ह्या माझ्या मित्रांच्या पुण्याने मी वर ह्यांच्याबरोबर बसायला मी आज मी उभा आहे. त्याच्यामुळे मी मी आभार मानणार नाही, मी फक्त त्यांना नमस्कार करून सगळ्यांच्या वतीने मी शरण येतो.
यंदा श्री DALKAR देवाच्या जत्रोत्सवाला सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेले अनेक कर्तबगार बड्या नेत्यांनी कार्यक्रमाला येऊन देवाचे दर्शन घेत कार्यक्रमाची शोभा वाढवली. संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचलन राजा सामंत यांनी केलं. यावर्षी माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले, माजी आमदार व भाजपा जिल्हाध्यक्ष राजन तेली, शिवसेनेचे sindhudurg रत्नागिरीचे खासदार विनायक राऊत, शिवसेनेचे नेते अरुण दुधवडकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते, जिल्हा बँकेचे विद्यमान संचालक सुशांत नाईक, माजी जिल्हा परिषद सभापती चंद्रकांत उर्फ बाळा गावडे, मुंबईचे माजी नगरसेवक शैलेश परब, संदीप दळवी, निरवडे गावचे माजी सरपंच प्रमोद गावडे, दीपक मडगावकर, जिल्हा बँक संचालक विद्याधर परब, सावंतवाडी शिवसेना तालुका प्रमुख रुपेश राऊळ, माजी जिल्हा परिषद सदस्य राजन मुळीक, प्रभू देसाई, तळवडे सरपंच Anita Mistry, bank of India बँकेचे पदाधिकारी, सावंतवाडी वनविभागाचे रेंजर क्षीरसागर आणि सहकारी तसेच इतर उपस्थित मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आलं. यावेळी माजी आमदार राजन तेली यांनी बंड्या परब यांच्या कार्याचे कौतुक करत कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या.
पुढे जातो की तळवड्यासारख्या एका ग्रामीण भागात, की थोडी वाडी आतल्या बाजूला आहे, पण तरी पण एवढ्या मोठ्या संख्येने एवढ्या आता मगाशी मी बघतो की केवढी तरी लाईन लावून देवाचं दर्शन या ठिकाणी होतं. मी मंड्याला त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देईन आणि त्या DALKAR देवाकडेच विनंती करेन की बंड्यासारख्या एकदम सुंदर मैत्रीला असलेल्या एका माझ्या मित्राला उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य देताना त्याच्या मनोकामना सगळ्या पूर्ण करू दे. तर काय करायचं असेल तर कानात माझ्या सांग, काय काळजी करू नको, तिकडे निर्णय मी घेणार. त्यामुळे जे काय असतील तर ते सांग, म्हणजे आम्ही सगळेच बसून त्याच्यावर निश्चितपणे मार्ग काढू. आणि खरोखरच एक चांगला देखणा कार्यक्रम. मी मगाशी रुपेशला सांगतो, मंडप बिंडप बघितल्यानंतर असं उठावं असं वाटत नाही, एक सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतलात, आम्हाला सगळ्यांना बोलवलात. मनापासून पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुझ्याबरोबर अनेक अज्ञानांचे हात लागलेत ना, त्यांची नावं नाही घेतली तर परत यायला नको. त्यावेळी अनेक सगळे सहकारी तळवड्याचे आपले सगळे तुझे मित्र, यांनाही धन्यवाद या ठिकाणी देतो आणि परमेश्वराकडे या सगळ्यांना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य दे अशा प्रकारची प्रार्थना करतो. अजून जर कुठले विषय काही असतील विकासाच्या संदर्भात, आज काय योगायोगाने रुपये सगळे आम्ही एकत्र जरी बसलो असलो तरी पालकमंत्र्यांचा सध्याचा फंड माझ्याकडे आहे, त्यामुळे सांगून इथून परत जाणार नाही. काही सांग, शंभर टक्के ते पूर्णच होईल एवढी खात्री आपल्याला आता या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांनीही कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.
आशीर्वाद मिळणाऱ्या कार्यक्रमाला मला उपस्थित राहता आल्याबद्दल मी मनस्वी बंड्या आणि परब संपूर्ण कुटुंबियांचे आभार मानतो. त्याचप्रमाणे ज्यांनी मला सतत सातत्याने प्रयत्न करणारे आमचे जीजी आणि हा लोके ना दीपक लोके आणि त्यांचे चिरंजीव जीजी, त्यांचं एक म्हणणं काय आहे, आता मी काय विशेष राजकारणामध्ये जरी नसलो, अहो राजन भाई, मी जरी राजकारणात विशेष आहे परंतु सदिच्छापूर्वक आहे, स्पर्धेत नाही. आता राजन हे सगळे स्पर्धेत धावणारे घोडे आहेत, स्पर्धेत जरी नसलो तरी सुद्धा मला स्पर्धेत आणण्यासाठी बरेच लोक आहेत.
बरेच जण, परंतु त्यांना मी सगळ्यांना शांत करतो की बाबा आता आम्हाला आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी शरद पवार साहेबांनी आमच्या महिला भगिनी अर्चना घारे परब मॅडम यांना त्यांना या रेसमध्ये ठेवलेलं आहे. तेव्हा आपलं जे काय असेल ते त्यांना आम्ही पण सांगतो, जा तुम्ही जनतेमध्ये जा, लोकांमध्ये मिसळा, त्यांचं प्रेम घ्या. तुम्ही जरी अगदी बाजूला राहिले तरी लोक तुम्हाला पुढे उभं आणतील आणि या रेसमध्ये पळवतील, परंतु जनतेमध्ये राहिलं पाहिजे. मनस्वी मी आभार मानतो आणि एक महत्त्वपूर्ण अशा आशीर्वादाच्या कार्यक्रमाला मला आशीर्वाद मिळाले तसेच आपल्या सर्वांना मिळावे अशी प्रार्थना करून मी आपली रजा घेतो.
तसेच अरुण दुधवडकर यांनीही कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या.
जिल्हाप्रमुख संजय फडके, परब साहेबांचे बाळाभाऊ व सर्व या बँकेचे अधिकारी वगैरे. मुंबईत येऊन बंड्याने आम्हाला आमंत्रण दिलेलं की भाई या वार्षिकोत्सवाला यायलाच पाहिजे. म्हणजे बंड्याचं आमंत्रण बंड्या जेव्हा तारदेवला आमच्या घरी घेऊन आला तेव्हा मला बंड्याला म्हणालो नक्की ये. आणि आमचे खासदारसुद्धा आज येणार होते, पण खासदार आज राजापूरमध्ये ते आंदोलन झाले, त्यांना अटक झाली, त्यामुळे ते येऊ शकले नाही. पण इकडे येऊन बघितलं, इकडची लोकांची मनोभाव सगळी चांगल्या पद्धतीने तुम्ही आदर सत्कार करताय, वार्षिकोत्सव करताय. श्री सत्यनारायणची पूजा एक वेळी चार चार पूजा बघितल्या, जे जे नवसाची पूजा करतात त्याचंही सुद्धा आम्ही जास्त दर्शन घेतलं. त्याच्यानंतर तुमचं नाटक आहे, नाटकानंतर परत दुसरा आणखीन कार्यक्रम आहे. असो, पण आज इथे DALKAR देवाकडे आम्ही प्रार्थना करतो की माझ्या इकडच्या सगळ्या लोकांना उदंड उदंड असं निरोगी आयुष्य देऊन येणार, चांगली सुबुद्धी देव अशीच प्रार्थना करतो आणि इथे थांबतो. आणि पुढल्या जत्रेला नक्कीच, त्याच्या अगोदर पण अगोदर पण मध्ये कधी ह्या साईडला विजिट झाली तर म्हणजे आम्ही नक्कीच खासदारांना घेऊन येऊ आणि येणाऱ्या पुढच्या यायला नक्कीच आपण येऊ. एवढंच बोलतो आणि इथे थांबतो. जय हिंद.
अशा प्रकारे भव्य दिव्य असा श्री DALKAR देवाचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. बंड्या परब आणि कुटुंबियांनी पुरातन काळापासून चालत आलेल्या रूढी परंपरा आजही जपल्या आहेत. भाविक भक्तजन हो, सावंतवाडी तालुक्यातील श्री DALKAR देवस्थान हे एक आगळं वेगळं आणि नवसाला पावणारं देवस्थान म्हणून या देवाची प्रचिती सर्वदूर पसरली आहे. देवाचा महिमा अगाध आहे. दिवसेंदिवस भाविक भक्तगणांच्या होणाऱ्या गर्दीमुळे या देवाच्या उत्सवाला वेगळंच स्वरूप प्राप्त होतं. तळवडे गावात भक्तिमय वातावरण पाहायला मिळतं. भक्तांना अभय देणाऱ्या, भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या श्रीदेव DALKAR देवाच्या या भक्तिरसात न्हावून जाणाऱ्या सोहळ्याला जरूर एकदा भेट द्यावी ही आमच्या live in Maharashtra news चॅनलच्या प्रेक्षकांना सविनय प्रार्थना.